नमस्कार, मी परमेश्वर बाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय जे विधान भाजपकडनं होतं की 400 पार अबकी बार, आणि महाराष्ट्रात असं केलं जातं विधान की अबकी बार 40 पार. परंतु ज्या वेळेला वस्तुस्थिती आपण पाहतोय की वेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून लोकांशी जेव्हा कनेक्ट होतोय, संवाद साधतोय, त्यावेळेला हे म्हणण्याची वेळ येते की अबकी बार महाराष्ट्रातून हद्दपार असं होतंय की काय भाजपाचं, हा प्रश्न पडतोय. मुळात म्हणजे आपण पाहतोय की जेव्हा सर्वे आपण पाहतो ना वेगवेगळ्या चॅनल्सचे, मी त्या चॅनल्सच्या सर्वेवरनं बोलतोय जे महाराष्ट्रातले प्रसिद्ध चॅनल्स आहेत, त्यांचे स्वतःचे स्वतंत्र पेपर आहेत. असे हे प्रसिद्ध चॅनल्स, त्यांना मी आधी पहिल्यांदा धन्यवाद देतो की त्यांनी खूप सुंदर अशा रीतीनं सर्वे केलेले आहेत. आणि त्या सर्वे जेव्हा मी पाहतोय त्यावेळेला मला हे सुचतं की नेमकं म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपाचं स्थान काय आहे आणि भाजपची स्थिती काय आहे की एकीकडं तुम्ही 400 पार म्हणताय आणि वास्तवात मात्र जेव्हा आपण सर्वे पाहतोय जिथं कुठलाही भेदभाव नाही आहे. पहा, जे चॅनल्स मी तुम्हाला दाखवतो ते मोठे चॅनल्स आहेत. कदाचित तुम्ही असं सुद्धा म्हणू शकाल या चॅनल्सच्या बाबतीमध्ये की कधी त्यांच्या बातम्या वगैरे पाहून की असं म्हणला पण असाल, नाही हे सरकारचेच जवळचे चॅनल्स आहेत वगैरे असं. परंतु प्रामाणिकपणे या चॅनल्सनी जे आहे ना, जेव्हा काही प्रश्न केलेले आहेत, काही सर्वे घेतलेले आहेत त्या त्या मतदारसंघामध्ये किंवा काही लोकांच्या जाण्या येण्यामध्ये, तर त्यावेळेला आपण पाहतोय की त्यामध्ये पूर्णपणे भाजप सरकारला डावलताना लोक दिसत आहेत. त्याचे काही मी तुमच्यासमोर उदाहरणं देतो काही प्रमुख चॅनलच्या सर्वेच्या माध्यमातून, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. पहिल्यांदा मी तुमच्यासमोर देतोय पहा, महाराष्ट्र टाइम्स या म्हणजे चॅनलनं एक प्रश्न केलेला आहे, परभणीतून महादेव जानकर लोकसभेचे मैदान मारतील का, हा प्रश्न आहे. तर त्यावर त्याचं उत्तर लोकांनी जे दिलेलं आहे पहा, नाही म्हणून 80% लोक जे आहेत नाही असं म्हणतात आणि फक्त 20% लोक जे आहेत जानकरांना पसंती देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर पहा, पुढारी न्यूजने एक सर्वे केलेला आहे, त्यामध्ये बारामतीच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की सगळ्यांचं आकर्षण असतं की बारामतीमध्ये काय होणार. आणि मग पुढारी न्यूज जे आहे, आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ते एक मोठं चॅनल आहे, तर या न्यूजनं सुद्धा सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये सुद्धा आपण पाहतोय की सुप्रिया सुळे जे आहेत त्यांना 84% मतं जे आहेत सुप्रिया सुळेंच्या म्हणजे पसंती दाखवतात. 53,000 लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पहा, आणि फक्त 16% लोक जे आहेत त्याच्यामधले ते सुनेत्रा पवारांना पसंती देताना दिसत आहेत. म्हणजे ही स्थिती आहे आजची महायुतीची महाराष्ट्रामधली. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्सनं अहमदनगरच्या बाबतीमध्ये एक सर्वे केलेला आहे. लोकसभा दक्षिण लोकसभेतून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यात लढत झाल्यास कोण बाजी मारणार हा त्यांनी प्रश्न केलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपण पाहतोय की निलेश लंके यांना 84% लोक जे आहेत हे पसंती दर्शवत आहेत आणि फक्त 16% लोक जे आहेत ते सुजय विखेंना पसंती दर्शवत आहेत. ही स्थिती आहे भाजपच्या कार्यकर्त्याची. त्याच्यानंतर ABP माझाचा एक सर्वे आहे, तो सुद्धा मी तुमच्यासमोर दाखवतोय की भाजपच्या नवनीत राणा विरोधात प्रहारचे बच्चू कडू उमेदवार देणार, कडूंच्या नाराजींचा राणांना फटका बसेल काय? आता हा प्रश्न जरी सरळ सरळ नसला तरी लोकांची मनोवृत्ती काय आहे एकंदरीत राणांच्या दृष्टिकोनातून तर आपल्याला दिसतोय पहा, होय त्यांना फटका बसणार आहे 88% लोक सांगतायत आणि नाही म्हणून फक्त 12% म्हणतायत. म्हणजे या राणाबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेचं मत काय आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की जय महाराष्ट्र न्यूजने एक म्हणजे सर्वे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी शिरूर लोकसभेत कोण मारणार बाजी असं म्हटलेलं आहे. तर त्यामध्ये अमोल कोल्हेंच्या बाबतीमध्ये 76% लोक जे आहेत अमोल कोल्हेंना पसंती देत आहेत आणि फक्त 24% आढळरावांना पसंती देताना दिसत आहे. 22,000 लोकांनी या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे. पुढे पहा, येत्या निवडणुकीत महाराष्ट्र टाइम्सने घेतलेला हा सर्वे आहे. येत्या निवडणुकीत चंद्रपूरमध्ये खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल हा खरा महत्त्वपूर्ण प्रश्न होता, कारण चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे काँग्रेसकडनं उभा करणार होते ते, त्याच्या संदर्भात खूप संभ्रम होता. तरी पाहतोय आपण प्रतिभा धानोरकर यांना 86% लोक जे आहेत पसंती दर्शवतात आणि 14% फक्त सुधीर मुनगंटीवार कोण जे प्रमुख नेते आहेत त्यांच्या बाबतीमध्ये फक्त 14% लोक जे आहेत पसंती देताना. हा महाराष्ट्र टाइम्सचा सर्वे आहे, माझा नाही. त्यांनी 69,000 लोकांनी याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पहा, आणि त्यांच्यातून हा आलेला सर्वे आहे. आता इथं कुठलंही म्हणजे भेदभाव काही नाहीच आहे ना. चला, लोकमत काय म्हणतंय, केजरीवाल खरोखरच तुरुंगातून भाजपाला टक्कर देऊ शकतील काय? आता हा प्रश्न खरं म्हणजे जरी दिल्लीतला असला तरी महाराष्ट्रातल्या लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आहेत महाराष्ट्रातल्या चॅनलवर, त्यामुळं इथंसुद्धा आपल्याला जेव्हा पाहतो आपण तर हो म्हणून 88% लोक आपण पाहतोय की केजरीवालांची बाजू घेत असताना दिसत आहेत. ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या भाजप आणि महायुतीची, हे लक्षात घ्या. 30,000 लोकांनी वोटिंग केलेलं आहे. पुन्हा महाराष्ट्र टाइम्स काय म्हणते पहा, सोलापूर लोकसभेची रणधुमाळी कोणाचं पारडं जड पडेल? प्रणिती शिंदेंना 84% मतदान आहे आणि राम सातपुतेंना फक्त 16% लोक पसंती देत आहेत. त्यानंतर आपण पाहतोय लोकमत, महादेव जानकर महायुतीत फायदा कोणाला, प्रश्न आहे.
75% लोक म्हणतायत की महाविकास आघाडीला याचा फायदा होणार आहे. आपण पाहतो ABP माझा, महादेव जानकर महायुतीसोबत राहिल्याने बारामती, माढा, सांगली, सोलापूर महाविकास फटका बसेल काय? नाही म्हणतायत पहा 70% लोक आणि 30% लोक फक्त म्हणतायत की फटका बसेल. म्हणजे ही स्थिती आहे. तुम्ही फोडाफोडी करताय, तोडातोडी करताय, लोकांना आमिष दाखवताय, कोणाच्या जाण्या येण्यानं काहीही फरक पडत नाही आहे. जय महाराष्ट्र न्यूज काय म्हणतंय, सोलापूर लोकसभेला कोणाची ताकद? इथंसुद्धा प्रणिती शिंदे 69%. महाराष्ट्र टाइम्स पुन्हा सांगतायत महायुतीत उद्धव ठाकरेंची जागा भरून काढणं राज ठाकरेंना जमेल काय? 81% लोक म्हणतायत नाही. म्हणजे ही स्थिती जी आहे महायुतीची महाराष्ट्रामध्ये आहे. आता हे सगळं घडून येण्यामागची कारणं काय आहेत हेही जाणून घेऊया. का असं लोक म्हणत असतील का? म्हणजे हा सगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत वेगवेगळ्या चॅनल्सला अपेक्षित नसेल कदाचित त्या चॅनल्सला सुद्धा, परंतु ह्या प्रतिक्रिया का येत आहेत तर याचं कारण आपण पाहतोय पहा की सगळ्यात मोठं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे अस्मिता असणारे प्रादेशिक पक्ष असतात, मग ते शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या पक्षांना फोडतोड करण्याचं काम जे झालेलं आहे ED CBIच्या माध्यमातून, हे बिलकुल लोकांना आवडलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण पाहतोय की मराठा आरक्षणाचा आहे, धनगर आरक्षणाचा आहे. या दोन्ही मोठ्या समाजाला जे आहे या सरकारनं जे आहे झुलवत ठेवण्याचं, फसवण्याचं काम केलेलं आहे. आता तर कुठलंही गांभीर्याने ते लक्षसुद्धा देत नाही आहेत. अशी सगळी परिस्थिती जी आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे पहा, सोयाबीनला भाव नाही आहे. 2013ला जो भाव होता ना 4700, तेव्हाची पावती लोक दाखवत आहेत आणि आज आपण पाहतोय की 4300 रुपये भाव सोयाबीनला, 4300 4500पर्यंत भाव आहे. शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न, मी फक्त सोयाबीनचं सांगितलं. आपण पाहतोय की बेरोजगारीचा प्रश्न आहे. 13पासून कुठलीही भरती या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि जी झाली ना फक्त ती हजारात आहे आणि बेरोजगारांचं प्रमाण कोट्यावधीमध्ये आहे. 10 वर्ष झाली कुठलाही म्हणजे रोजगार जो आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे जे आहेत ते सगळे गुजरातला जात असताना सुद्धा दिसत आहेत. ही चीड जी आहे महाराष्ट्रीयन लोकांच्या मनामध्ये आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्स जे आहेत भलेही लोकांना कळत नसेल असं तुम्हाला वाटत असेल, परंतु ही वस्तुस्थिती जी आहे लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. केजरीवालांना अटक करण्यामागचं कारण लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. ED CBI ज्या पद्धतीनं काम करतायत, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि पूर्णपणे या सरकारचा खोटारडेपणा जो आहे तो चेहरा जो आहे तो मुखवटा जो आहे समोर आलेला आहे. तुम्ही एकीकडे म्हणता भ्रष्टाचारमुक्त भारत आणि भ्रष्टाचारांना तुम्ही सोबत घेताय, सत्तेमध्ये घेताय आणि पुढं वरनं सांगतायत तुमचे लोक की आमच्याकडं वॉशिंग पावडर आहे. म्हणजे हे सगळं चित्र जे आहे कुठेतरी या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये खरोखरच आपण पाहतोय जर असेच जर सर्वे राहिले आणि लोकांची मतं जर अशी राहिली तर महाराष्ट्रामधून BJP हद्दपार होते की काय ही भीती नक्कीच निर्माण होते. आपल्याला याबद्दल काय म्हणायचं आहे, आपणही आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.